मुंबईमध्ये मार्च महिन्यामध्ये यंदा सुद्धा घरांच्या विक्रीचा नवा विक्रम झालेला आहे. राज्य सरकारच्या तिजोरीवरती या निमित्तानं 1543 कोटी रुपये गोळा झालेले आहेत. 15,094 घरांची विक्री झाली आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती रविवारी मोठ्या संख्येनं ग्राहकांनी घरांची खरेदी करून मुद्रांक शुल्काचा भरणा केला आहे. मार्चमध्ये आर्थिक वर्ष संपतंय आणि 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे. त्यानुसार 1 एप्रिलपासून रेडी रेकनरचे नवीन दरही लागू होणार आहेत. रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता असते आणि त्यामुळेच 31 मार्चच्या आत घर खरेदीची नोंदणी करून मुद्रांक शुल्क भरणा करण्याची सगळ्यांना घाई असते. त्यामुळेच दरवर्षी मार्चमध्ये घरांच्या विक्रीमध्ये मोठी वाढ होते. यंदा सुद्धा घरांच्या विक्रीमध्ये विक्रमी वाढ झाली आहे. मार्च 2023 मध्ये 12,726 घरांची विक्री झाली, तर 2024 मध्ये 14,149 घरांची विक्री झाली. यंदा मात्र हे दोन्ही आकडे मागे पडलेत आणि घरांच्या विक्रीचा आकडा 15,000च्या पलीकडे गेला आहे. 2023 मध्ये मुंबईमध्ये घरांची विक्री झाली होती 12,726 आणि यातून महसूल मिळाला होता 1,160 कोटींचा. 2024 मध्ये 14,149 घरांची विक्री झाली आणि 1,122 कोटींचा महसूल जमा झाला. तर 2025 मध्ये 15,094 घरांची विक्री झालेली आहे. 1,543 कोटी रुपयांचा महसूल जमा झाला आहे.